नमस्कार. सकाळी सकाळी घरातलं काम आवरून झाल्यानंतर आहे ना, आजचा आहे चौथी माळ, कलर आहे पिवळा. आणि चला आपल्या कामाला सुरुवात करूया. तर मग बघा, आपल्या मशनीचं तसं काम झालेलंच आहे, म्हणजे खूप सारे ब्लाऊज शिवून झालेले आहेत, आणखी येत आहेत ब्लाऊज. तर बघू, जसा वेळ भेटला तसा आपलं काम आहे ते करण्याचा प्रयत्न करू, वेळात वेळ काढून. नमस्कार, भूमिका फॅशन डिझायनर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आज आहे ना मी एका म्हणजे नवीन विषयावर बोलणार आहे. तत्पूर्वी आहे ना सकाळपासून जे माझं घरातलं काम होतं ते मी सगळं आवरून घेतलेलं आहे. आणि मग मग मी त्या काम आवरल्यानंतर जे माझे गिऱ्हाईकांचे जे न कपडे होते, म्हणजे दोन ब्लाऊज मी हे बघा अशा प्रकारे स्टिच केलेले आहेत, तर तुम्हाला मी दाखवते. आणि त्याच्याबरोबर हे बघा, हे असे हा साधा ब्लाऊज होता, असे हे मी दोन ब्लाऊज असे स्टिच केले. हा एक आणि एक हा बघा असा लाँग स्लीवचा होता, जवळजवळ साडेनऊ ते दहा इंचाची स्लीव्ज होती. तर तो ब्लाऊज हा आणि हा मी असं बघा स्टिच केलेला आहे. अगदी कमी वेळामध्ये माझे दोन्ही पण ब्लाऊज तयार झालेले आहेत. साधा होता, फक्त लेस लावायची होती, डिझाईनचा वगैरे नव्हता, त्याच्यामुळं मग. आणि त्याचबरोबर बघा, गेल्या वर्षी माझा एक कस्टमर म्हणजे त्यांनी मी तुम्हाला त्या ब्लाऊजची व्हिडिओ म्हणजे मी यूट्यूबला टाकली होती बरं का, तर तुमच्या लक्षातच येईल. तर हा मी बोटनेकचा ब्लाऊज शिवून दिला होता त्यांना गेल्या वर्षी. तर कधी कधी कसं असतं, थोडंसं आपल्याला पण खूप छान वाटतं आपलं जर काम एखाद्याला जर व्यवस्थित चांगलं आवडत असेल किंवा त्याची जर पो पोचपावती किंवा असं काहीतरी च कौतुक होत असेल आणि डबल गिऱ्हाईक जर आपल्याकडे येत असेल तर खूप आनंद होतो. तर माझ्या बाबतीत तसंच झालेलं आहे बघा. हा म्हणजे ते ताई पण शिवतात, पण त्यांना थोडा मणक्याचा आणि कमरेचा प्रॉब्लेम आहे. हा बघा, हा ब्लाऊज मी त्यांना गेल्या वर्षी शिवून दिलेला होता. अगदी मला वाटतं मी घेत नव्हती, दिवाळीच्याच पिरियडमध्ये मला वाटतं अगदी दीड का दोन दिवसामध्ये मी त्यांचे तीन ब्लाऊज असे बोटनेकचे शिवून दिलेले होते. लांब स्लीव्ज असलेले होते. आणि हा हा माप आहे ना अडोतीसचा, प्रॉपरली माप त्यांचा अडोतीसचा होता आणि विथ प्रिन्स कट होतं. हा बघा, प्रिन्स कट होता. तर त्यांनी हा ब्लाऊज मी शिवलेला आहे आणि त्यांना इतका छान परफेक्ट बसला ना, तर परत त्यांनी बघा माझ्याकडं खूप सारे ब्लाऊज आणून दिलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते हे. आणि मला खूप म्हणजे बरं वाटलं का चला माझं काम कोणाला तरी आवडतं आहे. आता ते शिवतायत, पण मग त्यांना मशीनवर बसायला जमत नसल्यामुळं त्यांनी परत माझ्याकडं आणून दिलं.
तर बघा, तुम्हाला मी दाखवते किती सारे ब्लाऊज आणून दिलेले आहेत त्यांनी. आणि त्याचबरोबर एका गिरायकाचे त्याच्या आदल्या दिवशी मी दोन ब्लाऊज असे शिवून दिले, म्हणजे त्यांनी फक्त फिटिंग करायला ब्लाऊज दिला होता. त्यांचा मी काय अंगावर माप घेतला नव्हता, तीच छातीचं माप. मला वाटतं मी ते त्याचा व्हिडिओ जांब एक जांभळ्या कलरचा व्हिडिओ मी शेअर केला होता आणि एक रेड कलरचा तो पण व्हिडिओ मी शेअर केला होता माझ्या यूट्यूब चॅनलवरती. ते दोन्ही ब्लाऊज मी असे शिवले की त्यांचा माप नव्हता घेतलेला, पण त्यांना एवढे सुंदर ते ब्लाऊज आले ना, तर ते मला अक्षरशः म्हणत होते की ताई मी गावात टाकते, पण आता मी गावात न टाकता मी तुमच्याकडेच टाकेल. तर कसं आहे, आपलं काम जर व्यवस्थित असलं ना तर गिरायकांना सांगायची गरज पडत नाही किंवा वाट बघायची पण गरज पडत नाही. तर बघा त्या ताईंनी माझ्याकडं एवढे हा बघा हा आता मी जसे शिवलेले होते ना त्यांचे ब्लाऊज तसेच आता परत शिवायचे आहे. बघा हा एक काठापदराच्या साडीवरचा ब्लाऊज पीस आणून दिलेला आहे. हा एक विथ हा बघा हा असा आहे दोन, आणि परत हा बघा हा एक असं इतके सुंदर ब्लाऊज पीस आहेत ना. तर मग असं म्हणजे त्यांना परफेक्ट बसले किंवा असं सांगितलं ना की ताई खूप छान ब्लाऊज बसले किंवा खूप तुम्ही छान शिवता असं आणि व्यवस्थित. हा बघा हा एक. तर खरंच काम करायला खूप आनंद बी येतो आणि थोडासा हुरूप पण येतो, म्हणजे माणूस जास्त काम करतं असं. तर हा बघा हा परत एक त्यांनी एवढे सारे ब्लाऊज आणून दिले बघा. तर मग मी त्यांना बोलली की ताई आता सध्या माझ्याकडं नवरात्रीची गर्दी आहे, मी तुम्हाला नंतर शिवून दिले तर चालेल का? तर म्हणे हो, मला दिवाळीपर्यंत तुम्ही कधीही शिवून द्या. मग म्हटलं चला आता घरातलं पण आवरायचं आहे आणि विथ ब्लाऊज पण शिवायचे आहेत. तर मग म्हटलं तर आता जे अर्जंट ब्लाऊज आहेत ना ते आपण तयार करून देऊ आणि नंतर मग ह्या ताईंच्या ब्लाऊजला आपण सुरुवात करू. त्यांचं माप अडतीसचं आहे आणि बोटनेकचे सगळे ब्लाऊज बोटनेकचे आहेत. फक्त मी ते शेवटले तुम्हाला दोन दाखवले नाही का हे ब्लाऊज, हे ब्लाऊज फक्त असे गोलगळ्याचे शिवायचे आहेत हे दोन्ही ब्लाऊज. तर मग चला माझं पण सकाळी आवरून झालं होतं आणि म्हटलं व्हिडिओ शेअर करू, पण व्हिडिओ सकाळी सकाळी व्हिडिओ काढायला नाही, इथं गाड्याच्या वगैरे खूप सारी गर्दी असते, त्याच्यामुळं मग व्हिडिओ काढायला जमत नाही. मग म्हटलं चला आता आता तरी वाजलेलं आहेत अडीच तीन वाजलेले आहेत आणि आता थोड्या वेळाने आमच्या साहेबाचा फोन येईल की डबा दे वगैरे, मग परत मला चार साडेचार वाजता डबा तयार करायला लागेल. तोपर्यंत मग म्हटलं चला हे आहेत अर्जंटली ब्लाऊज ते आपण तयार करून ठेवू आणि मग बाकीच्या कामाला लागू असं. तर मग म्हटलं चला डेली व्हिडिओ आपण टाकण्याचा प्रयत्न कर, म्हणजे मी प्रयत्न करते, मला डेली व्हिडिओ टाकायला वेळ नाही भेटते. तर बघा हा ब्लाऊज आणि ह्या ह्या जेवढ्या ब्लाऊजचे बोटनेकचे गळे आहेत ना, मी तेवढे तुमच्यासोबत शेअर करेल नक्कीच, कारण त्याची व्हिडिओ मी जरूर काढेल. अडतीस छातीचं माप आहे, सगळ्यात मोठं माप आहे. आणि आता बघा मी हा एका गिऱ्हाईकाचा हा ब्लाऊज शिवते आहे. सध्या ह्या साड्याच्या खूप ट्रेंड होत्या. आता सुट्ट्यांमध्ये मी मार्च एप्रिलमध्ये लग्नांमध्ये या साड्या येत होत्या, तर त्यातली त्यातलीच ही एक साडी ग्रीन कलरची आहे. आता कधी ग्रीन कलर आहे त्याच्यामुळं मग ही साडी मी आता शिवून देणार आहे. त्यातमध्ये ना लाईटसारखी ये जा ये जा करते, तर मग म्हटलं चला व्हिडिओ तरी शूट करू. तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन माझे व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला बाय.